मृत व्यक्ती स्वप्नात रडताना दिसणे याचा अर्थ काय आहे? 1. एखादी मृत व्यक्ती वारंवार तुमच्या स्वप्नात येत असेल आणि रडताना दिसत असेल तर याचा अर्थ असा होतो की त्या मृत व्यक्तीला अजून मोक्ष प्राप्त झालेला नाही. त्या मृत व्यक्तीची एखादी इच्छा अपूर्ण राहिलेली आहे जी त्याला तुमच्या माध्यमातून पूर्ण करायची असेल. 2. स्वप्नात पूर्वज अन्न पाणी मागत असताना दिसत असेल तर हे अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा की त्यांना योग्य स्थान प्राप्त झालेले नाही. सोबतच तुमच्यासाठी येणारा काळ हा अशुभ आहे. 3. स्वप्नात पूर्वजांना आनंदी आणि हसताना पाहणे म्हणजेच ते तुमच्यावर खुश आहेत आणि प्रसन्न होऊन ते तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. तुम्ही त्यांच्याबद्दल विचार करून दुःखी होऊ नये. 4. स्वप्नात जर तुमचे पूर्वज एखाद्या झाडावर किंवा झाडाच्या जवळ बसलेले किंवा उभे असलेले दिसत असेल तर याचा अर्थ असा की त्यांना अजून मोक्ष प्राप्त झालेला नाही, ते अजूनही भटकत आहेत. 5. स्वप्नात मृत पूर्वज रोगी, कष्टी आणि शरीराने कमजोर दिसत असतील तर याचा अर्थ असा की त्यांचा जन्म एखाद्या गरीब दारिद्र्य कुटुंबात झालेला आहे. 6. स्वप्नात मृत व्यक्तीसोबत गप्पा मारणे याचा अर्थ असा की मृत व्यक्तीचा आत्मा तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहे. 7. स्वप्नात तुमचे पूर्वज तुमच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतील तर हे खूपच शुभ संकेत मानले जातात. याचा अर्थ असा की तुमचे पूर्वज तुमच्यापासून खूप खुश आहे आणि ते तुम्हाला आशीर्वाद देत आहे. 8. जर तुमच्या जवळची एखादी व्यक्ती आजारपणामुळे मरण पावली असेल आणि ती जर स्वप्नात दिसत असेल तर याचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीचा जन्म आता चांगल्या ठिकाणी झाला आहे. तुम्ही त्याचा विचार करून चिंतित होऊ नये. 9. स्वप्नात पूर्वजांना जेवण करताना पाहणे हे खूप शुभ संकेत मानले जातात. याचा अर्थ असा की भविष्यात तुमचे कोणते तरी महत्त्वाचे काम पार पडेल. 10. जर स्वप्नात तुमचे पूर्वज तुमच्या डोक्याजवळ उभे असलेले दिसत आहे तर याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यातील अडचणी आता कमी होणार आहे. तसेच जर पूर्वज तुमच्या पायाजवळ उभे असलेले दिसत असतील तर याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात लवकरच खूप मोठी समस्या, अडचण येणार आहे. 11. तुमचे पूर्वज स्वप्नात येऊन तुम्हाला आशीर्वाद देत असतील तर याचा अर्थ असा की भविष्यात तुम्हाला कोणते तरी मोठे यश प्राप्त होणार आहे. धन्यवाद.